नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मागच्याच आठवड्यात आपले जे डेप्युटी सीएम आहेत माननीय देवेंद्र फडणवीस यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्यांच्या ट्विटच्या आधारे आपल्याला एक न्यूज कळाली होती की येणारी जी कंबाईनची एक्झाम आहे ती नेक्स्ट आठवड्यात म्हणजेच ह्या येणाऱ्या आठवड्यात येणार आहे. मग आता एक्झाम येते तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय असतं तरी डॉक्युमेंट. आता हे डॉक्युमेंट इतके महत्त्वाचे काय आहेत तर लक्षात घ्या, बऱ्याच जणांकडे डॉक्युमेंट नसतात. उदाहरणार्थ नॉन क्रिमिनल सारखं डॉक्युमेंट खूप जणांकडे नसतं आणि जर या नॉन क्रिमिनल सारख्या डॉक्युमेंटला जर मला अप्लिकेशन करायचं असेल तर मला पुढे पंधरा वीस पंचवीस दिवसाचा वेळ जातो. मग जाहिरात तर नक्की येणार आहे, मग जे डॉक्युमेंट माझ्याकडे नाही आहेत ते डॉक्युमेंट मला पटकन काढता यावं त्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. बऱ्याच वेळा काय होतं की फॉर्म सुटल्यावर आपल्याला त्या डॉक्युमेंटची शोधाशोध लागते आणि आत्ताची जी डॉक्युमेंटची प्रोसेस आहे ते आता डॉक्युमेंट जे आहेत, जे काही डॉक्युमेंट मिळतात ते सगळी प्रोसेस आता तुम्हाला माहिती आहे डिजिटलचं युग आहे आणि ह्या डिजिटलच्या युगामध्ये जी प्रोसेस आहे ती सगळी ऑनलाईन आहे, त्यामुळे ती वेळ खाऊ प्रक्रिया आहे. आता पहिल्या गत राहिलं नाहीये, सरकारी दप्तरी गेलं आणि लगेच डॉक्युमेंट मिळालं असं होत नाहीये. मला जे काही डॉक्युमेंट काढायचे आहेत त्यासाठी मला काय करावं लागतं तर मला वेळच द्यावा लागतं. दुसरं महत्वाचं डॉक्युमेंट म्हणजे काय आहे की आता नुकतंच मराठा आरक्षण मिळालेलं आहे. पूर्वी जे विद्यार्थी होते त्यांनी ईडब्ल्यू एस मध्ये फॉर्म भरला होता, पण आता मराठा आरक्षण भेटल्यामुळे त्या सगळ्यांना ईडब्ल्यू एस चं सर्टिफिकेट त्यांचं आता ग्राह्य धरलं नाही जाणार, त्यांना आता एसईबीसी मधून फॉर्म भरावा लागेल. दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने खूप लोकांनी ईडब्ल्यू एस चं सर्टिफिकेट काढलं होतं, पण आता येणाऱ्या काळामध्ये जे काही मराठा आरक्षण मिळालेलं आहे त्या मराठा आरक्षणाच्या अंतर्गत जे काही मुलं फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी आवश्यक असणारं जे डॉक्युमेंट आहे ते एसईबीसीचं डॉक्युमेंट. या डॉक्युमेंटला सुद्धा एक पंचवीस ते वीस दिवसांचा कालावधी लागतो. ते डॉक्युमेंट सुद्धा तुमच्याकडे तयार असलं पाहिजे. किंवा असे काही डॉक्युमेंट आहेत की जे एक्झामला गरजेचे आहेत पण ते आता माझ्याकडे नाहीत, ते डॉक्युमेंट कसे मिळतात, त्याची प्रोसेस काय आहे हे आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिटेल्समध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल्समध्ये आपण जाणून घेणार आहोत. कुठे जाऊ नका, प्रत्येक मुद्दा मी व्यवस्थित तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. काय आहे बघा, डॉक्युमेंटच्या अनुषंगाने मी तुम्हाला आता बोलल्याप्रमाणे की माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं मागच्या आठवड्यामध्ये की या आठवड्यामध्ये जाहिरात येईल आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे काही तासांचा वेळ राहिलेला आहे, बहात्तर तास असतील, चोवीस तास असतील, अठ्ठेचाळीस तास असतील, जास्तीत जास्त शंभर तासामध्ये तुमची ही ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे. पण चार दिवस डॉक्युमेंटसाठी अतिशय महत्वाचे आहेत. कळलं, प्रत्येक दिवस आपल्यासाठी डॉक्युमेंटसाठी महत्वाचे आहे. आणि ह्या ट्विटच्या आधारेच की जाहिरात आता लवकर येणार आहे ती निश्चित आहे. सगळीकडे तुम्ही टेलिग्राम चॅनलवर पण पाहत आहेत की जाहिरात आता काय होत आहे रे, निश्चित होत आहे. बघा, मग आजच्या याच्यामध्ये काय करायचं आपण, फॉर्म भरताना डॉक्युमेंट लागणार आहेत का?
फॉर्म भरताना कोणते कोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे आवश्यक पाहिजेत, त्यानंतर कोणत्या वर्षातले पाहिजेत डॉक्युमेंट आहेत तर ते कोणत्या वर्षातले पाहिजेत, आणि डॉक्युमेंट शिवाय फॉर्म भरू शकता का, असे काही डॉक्युमेंट आहेत की ते सर माझ्याकडे नाहीयेत तर त्याच्या आधारे मी फॉर्म भरू शकतो का, ह्या तीनही गोष्टीचं डिटेल अनालिसिस आपण आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. या तीनही गोष्टींचं जे अनालिसिस आहे ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहोत. तर लक्षात घ्या, आताची जी कंबाईनची परीक्षा आहे त्याच्यामध्ये दोन हजार तेवीसचा जर विचार केला तर दोन हजार तेवीसच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये गट ब ची पदं आहेत आणि गट क ची पदं आहेत. आणि डॉक्युमेंट बद्दल आपण दोन्ही पदांबद्दल चर्चा करणार आहोत की फक्त गट क ला कोणती डॉक्युमेंट लागणार आहेत, फक्त गट ब ला कोणती डॉक्युमेंट लागणार आहेत आणि गट क आणि गट ब दोघांना कॉमन कोणती डॉक्युमेंट लागणार आहेत. तीन गोष्टींचा अनालिसिस आहे डॉक्युमेंटमध्ये. ग्रुप बी चे डॉक्युमेंट, ग्रुप सी चे डॉक्युमेंट आणि ग्रुप बी आणि ग्रुप सी मिळून असणारे डॉक्युमेंट. लक्षात, काही जण फक्त ग्रुप डी बी देतील, काही जण फक्त ग्रुप सी देतील, पण काही लोक असे असतील की ते ग्रुप बी आणि ग्रुप सी ही दोनही एक्झाम देतील. मग ग्रुप बी मध्ये कोणते कोणते येतं तर सहाय्यक कक्ष अधिकारी एएसओ असेल, राज्य कर निरीक्षक एस टी I असेल, पोलीस उपनिरीक्षक PSI असेल, दुय्यम निरीक्षक सब रजिस्टरचं पद आहे ते असेल. ह्या चार पोस्ट ह्या ग्रुप बी अंतर्गत येतात. ग्रुप सी अंतर्गत कोणत्या कोणत्या आहेत? उद्योग निरीक्षक आहे, दुय्यम निरीक्षक म्हणजे एक्साइज आहे, तांत्रिक सहाय्यक आहे, कर सहाय्यक म्हणजे tax assistant आहे आणि लिपिक टंकलेखक म्हणजे क्लार्क हे जे पद आहे ते गट क च्या अंदर येणारं पद आहे. आणि ज्यांचं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे, ज्यांचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाले यांच्यासाठी सहाय्यक मोटार वाहक निरीक्षक हे जे पद आहे ते त्या लोकांसाठी आहे ज्यांची डिग्री इंजिनिअरिंगची आहे. कळालं? पटापट सांगा, एवढा टाइम नाही आहे. गणेश, पटापट सांगण्यासारखी ही गोष्ट नाहीये. एक डॉक्युमेंट जर नसेल तर तू किती अभ्यास केला तर त्याचा तुला उपयोग होणार नाही. आलं लक्षात? तर डॉक्युमेंट पण महत्वाचे आहेत, अतिशय महत्वाचे. फक्त अभ्यास महत्वाचा नाही, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट सुद्धा अतिशय महत्वाचे आहेत. चला पुढे आता लक्ष द्या. आता आलो गणेशच्या मुद्द्याकडे, ज्याला खूपच घाई झालेली आहे, अभ्यास पूर्ण झालेला आहे. चला पुढे बघा, अर्जातील नावाचा पुरावा एस एस सी म्हणजे दहावी झालेलं तुमचं सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याकडे, एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, एस एस सी किंवा तहस्यम तत्सम शैक्षणिक अर्हता असलेलं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आपण सगळे mpsc देतोय म्हणजे आपण एस एस सी पास आहोत. असं एकही विद्यार्थी नसणार आहे जो mpsc करतोय त्या एस एस सी पास नाहीये. तुम्ही दहावी पास असलं पाहिजे आणि हे सर्टिफिकेट बी आणि सी या दोघांसाठी सुद्धा लागणार आहे.
एस एस सी पास असलेलं सर्टिफिकेट हे बी आणि सी या दोघांसाठी सुद्धा काय रे लागणार आहे, या दोघांसाठी सुद्धा लागणार आहे. वयाचा पुरावा, दुसरा मुद्दा आहे वयाचा पुरावा. आता वयाचा पुरावा म्हणून तुमचा दहावीचा बोर्ड सर्टिफिकेट आहे ते चालतंय. वयाचा पुरावा म्हणून दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे ते चालतंय. दुसरा वयाचा पुरावा म्हणून तुमचा जन्म दाखला तुमच्याकडे असेल चालतोय. तिसरा वयाचा पुरावा म्हणून तुमच्याकडे आधार कार्ड असेल तरी चालतंय. वयाचा पुरावा म्हणजे काय, असा डॉक्युमेंट ज्याच्यावर तुमची जन्म डेट दिलेली आहे, असं डॉक्युमेंट ज्याच्यावर तुमची काय दिलेली आहे, जन्म डेट दिलेली आहे, त्याला काय म्हणतात रे, वयाचा पुरावा. हा हा जो पुरावा लागणार आहे तो बी आणि सी या दोघांसाठी लागणार आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा. तुम्हाला माहिती आहे की आपण mpsc करतो म्हणजे आपल्याकडे काय पाहिजे रे, पदवी पाहिजे. काय पाहिजे आपल्याकडे, डिग्री झालेली पाहिजे. mpsc करतो तर ग्रुप बी आणि ग्रुप सी ला क्वालिफिकेशन काय आहे तर तुमच्याकडे डिग्री पदवी झाली पाहिजे. आणि ही डिग्री जी आहे ती बी आणि सी या दोघांसाठी सुद्धा लागू आहे. पहिले तीन डॉक्युमेंट ह्या दोघांसाठी सुद्धा लागू आहेत. पण काही कॅन्डिडेट असे असतील की डिग्रीच्या लास्ट इयरला आहेत, जे डिग्रीच्या लास्ट इयरला आहेत आणि जे ज्यांच्याकडे पदवीचं सर्टिफिकेट नाही असे लोक फॉर्म भरू शकतात, जरी सर्टिफिकेट नसलं तरी. अपियर म्हणून तुम्हाला फॉर्म भरता येतो जरी तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट नसलं तरी. तुम्ही लास्ट इयरला आहात तर तुम्ही फॉर्म भरू शकता. पण तुम्ही जेव्हा तुमची मेन्स असेल, प्रिलियम एकदा क्रॅक केली आणि जेव्हा तुमची मेन्स आहे त्यावेळेस मात्र तुमच्याकडे तुमची डिग्री झालेली असणं गरजेचं आहे. मेन्सला तुमच्याकडे डिग्री पूर्ण झालेलीच असली पाहिजे. समजलं? ज्यांच्याकडे डिग्री नाही, जे लोक लास्ट इयरला आहेत तो प्रिलियमचा फॉर्म भरू शकतात, पण मेन्स करताना तुम्हाला डिग्री तुमची झाली पाहिजे. त्यानंतर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, म्हणजे तुम्ही ज्या ज्या कॅटेगरीचा लाभ घेणार आहात, उदाहरणार्थ तुम्ही एस सी कॅटेगरीचा लाभ घेणार आहात, एस टी आहे, ओबीसी आहे, त्यानंतर लक्षात घ्या एस सी बी सी आहे, मराठा आरक्षण आहे, ज्यामध्ये तुम्ही कॅटेगरीचा लाभ घेणार आहात तर ते कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. हे सुद्धा कुणासाठी आहे, बी आणि सी साठी. बी आणि सी साठी हे डॉक्युमेंट महत्वाचं आहे. त्यानंतर जर तुम्ही ईडब्ल्यू एस या घटकामध्ये असताल तर तुमच्याकडे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा ज्याचा दहा टक्के आरक्षण आहे ते तुमच्याकडे पाहिजे. हे सुद्धा बी आणि सी या दोघांसाठी डॉक्युमेंट लागणार आहे. मी तिथं लिहितोय बी आणि सी साठी लागणारे डॉक्युमेंट. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. आता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सगळ्यांना आहे का नाहीये? एस सी असतील, एस टी असतील अशा लोकांना नॉन क्रिमिनल नाहीये. बाकीचे जे लोक आहेत की त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे, ज्याची व्हॅलिडिटी डेट काय पाहिजे रे, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस.
पर्यंतची किंवा त्याच्या पुढची, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतची व्हॅलिडिटी पाहिजे किंवा त्याच्या पुढची व्हॅलिडिटी असणारं नॉन क्रिमिलेअर कंपल्सरी आहे. हे नॉन क्रिमिलेअर कुणाला आहे? ओपन कॅटेगरीमध्ये फॉर्म भरलाय, नॉन क्रिमिलेअर आहे का नाहीये? एस सी एस टी मध्ये फॉर्म भरताय, नॉन क्रिमिलेअर आहे का नाहीये? बाकीचे जे लोक आहेत त्यांना हे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागणार आहे. आलं लक्षात? पुढे हे सुद्धा सर्टिफिकेट बी आणि सी या दोघांसाठी आहे. जे जे कॅटेगरीचा फायदा घेणार आहेत त्या बी आणि सी या लोकांसाठी हे सर्टिफिकेट लागणार आहे. सातवं सर्टिफिकेट जर तुम्ही पात्र दिव्यांग व्यक्ती असलात तर त्यासाठी आहे. जर तुम्ही माजी सैनिक असला तर तुम्हाला ते डॉक्युमेंट लागणार आहेत. तुम्ही जर खेळाडूचं आरक्षण घेत असाल तर तुम्हाला ते डॉक्युमेंट लागणार आहेत. आणि एक टक्के जर तुम्ही अनाथांचं आरक्षण घेणार असाल तर ते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. आलं लक्षात? म्हणजे ही डॉक्युमेंट जर तुम्हाला बी मध्ये असतील किंवा सी मध्ये असतील, तुमच्या जर आरक्षित जागा असतील, उदाहरणार्थ दिव्यांग व्यक्तींच्या जागा आरक्षित आहेत, उदाहरणार्थ माजी सैनिकांच्या जागा आरक्षित आहेत, उदाहरणार्थ खेळाडूंच्या जागा आरक्षित आहेत, उदाहरणार्थ अनाथांच्या जागा आरक्षित आहे, त्या आरक्षित जागांसाठी जर तुम्ही फॉर्म भरणार असेल तर त्याचा तुमच्याकडे काय रे, त्याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणंच गरजेचं आहे. मग पहिले दहा मुद्दे महत्वाचे. एसएससीचं सर्टिफिकेट पाहिजे, वयाचा पुरावा म्हणून एसएससीचं बोर्ड सर्टिफिकेट पाठवू शकता, शैक्षणिक अर्हता म्हणून तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट पाहिजे, डिग्रीचं सर्टिफिकेट सध्या नसलं तरी चालतं पण मेन्स पर्यंत तुमच्याकडे ते असलंच पाहिजे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे, ईडब्ल्यूएस चं सर्टिफिकेट असलं पाहिजे, नॉन क्रिमिलेअर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल तर ते सर्टिफिकेट गरजेचं आहे, माजी सैनिक असाल तर ते सर्टिफिकेट गरजेचं आहे, खेळाडू असाल तर ते सर्टिफिकेट गरजेचं आहे, आणि तुम्ही जर अनाथ आरक्षणाचा लाभ घेणार असाल तर ते सुद्धा सर्टिफिकेट तुमच्यासाठी काय आहे रे, महत्वाचं आहे. हा चालतंय, डिग्रीचं अजून नसेल आले प्रोव्हिजनल चालतंय, पण डिग्री सर्टिफिकेट काढून घे, सध्या प्रोव्हिजनल चालेल प्रीलियमला, मेन्स पर्यंत काढून घे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. आता ग्रुप सी मध्ये बऱ्याच जागा ह्या प्रकल्पग्रस्तांसाठी येतात, ग्रुप बी मध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी जागा असत नाहीत, पण ग्रुप सी च्या अनुषंगाने प्रकल्पग्रस्तांसाठी जागा येतात. तर प्रकल्पग्रस्त आरक्षणाचा पात्र असल्याचा पुरावा तुम्हाला लागणार आहे, कारण की या जागा ग्रुप सी मध्ये आढळून येतात. त्यानंतर प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, अंशकालीन पदवीधर कर्मचारी जर तुम्ही असाल तर या जागा ज्या येतात त्या ग्रुप सी च्या अनुषंगाने येणाऱ्या जागा आहेत. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर या ज्या जागा आहेत त्या ग्रुप सी च्या अनुषंगाने येणाऱ्या जागा आहेत. आणि त्या जर आरक्षणाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, त्या त्या जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे सर्टिफिकेट लागणार आहे, हे सर्टिफिकेट लागणार आहे. कळालं? चला पुढे, प्रकल्पग्रस्ताचं सुद्धा चलन चालेल, पण मेन्स पर्यंत क्लिअर सर्टिफिकेट असलं पाहिजे. प्री पर्यंत चालतंय पण मेन्सला तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर अराखीव महिला आहेत, ज्या ओपन महिला आहेत, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधारी कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र पाहिजे.
तुमच्याकडे काय पाहिजे रे? अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजे. आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे काय पाहिजे रे? डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, डोमासाईल सर्टिफिकेट. त्यानंतर एस एस सी च्या नावात बदल झाल्याचा पुरावा. एखाद्याच्या एस एस सी च्या नावात जर बदल झाला असेल तर त्याचा पुरावा पाहिजे, म्हणजे त्याचं गॅझेट करावं लागणार आहे. काही लोकांच्या सर्टिफिकेटमध्ये काय असतंय तर एस एस सी ला वेगळं नाव असतंय, वडिलांचं एच एस सी मध्ये स्पेलिंग ईचं ए झालेलं असतं, एचं ई झालेलं असतं. जर नावात बदल असेल तर असं गॅझेट करून घ्या. जर हे कुणासाठी आहे, नावात बदल झाला असेल तरच तुम्हाला त्याचं काय करायचं आहे, गॅझेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मराठी भाषेचा ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे काय की तुम्ही तुमचं दहावी असेल किंवा बारावीला तुम्हाला मराठी असतं, दहावी बारावीला तुम्हाला मराठी असतं, त्यामुळे तुमच्याकडे ते मराठीचं सर्टिफिकेट आहे, मराठी भाषेचं तुम्हाला काय आहे, ज्ञान आहे. आलं लक्षात? त्याशिवाय तुम्ही मराठी पास झालेला नाही आहात. त्यामुळे मराठी भाषेचा ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे काय की तुम्ही दहावी किंवा बारावीचं सर्टिफिकेट जिथं तुम्हाला मराठी हा विषय होता ते सर्टिफिकेट टाकलं तरी चालतं. आता हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कुणाला लागतं? सतरा नंबरचा पॉईंट, जे जे लोक विवाहित आहेत, जे जे लोक विवाहित आहेत आणि जे स्पर्धा परीक्षा देणार आहेत अशा लोकांसाठी हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्राचा जो फॉर्म येतो तो फॉर्म भरून तुम्हाला तो स्कॅन करून भरावा लागतो. हे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जे आहे, जे ज्या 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 लोकांचं हे झालेलं आहे, ज्या ज्या लोकांचे जे जे लोक विवाहित आहेत अशा लोकांना लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जे आहे ते सादर करावं लागतं. ते सर्टिफिकेट सगळ्यांसाठी नाही आहे. त्यानंतर लक्षात घ्या, टंकलेखनाचं प्रमाणपत्र. आता क्लार्क आणि tax assistant ग्रुप सी मध्ये येणाऱ्या दोन महत्वाच्या पोस्ट म्हणजे एक तर क्लार्क आणि दुसरी म्हणजे कोणती रे, tax assistant. ह्या क्लार्क आणि टॅक्स असिस्टंटसाठी टंकलेखनाचं प्रमाणपत्र पाहिजे. पण बरेच विद्यार्थी असे असतील की सर मी आत्ताच टंकलेखनाचा क्लास लावलाय तर माझ्याकडे ते सर्टिफिकेट नाहीये. तुम्ही जर आत्ताच टंकलेखनाचा क्लास लावला असेल आणि तुमची लावला असेल तर तुम्ही प्रिलियम पर्यंत तुम्हाला काय केलं जातं, एक्झामला बसवलं जातं. पण ज्यावेळेस तुमची मेन्स येते त्यावेळेस तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मेन्स पर्यंत तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. आता प्रिलियम साठी तुम्ही अपियर म्हणून फॉर्म भरू शकता. कळालं? टंकलेखनाच्या बाबतीत लक्षात घ्या, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे ते ओके आहेत, पण असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी आता क्लास लावलाय, ज्यांचा क्लास चालू आहे, महिना दोन महिन्यावर ज्यांची एक्झाम होणार आहे, अशा विद्यार्थ्यांनी जरी आता ऍडव्हर्टाइजमेंट आली तरी सुद्धा तुम्ही टंकलेखनाचा फॉर्म भरू शकता. मात्र मेनच्या वेळेस तुमच्याकडे ते प्रमाणपत्र, पास झालेलं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. टंकलेखनाबद्दल मी अजून पुढे बोलणार आहे. हे टंकलेखन कोणासाठी आहे तर ग्रुप बी आणि ग्रुप सी, ग्रुप सी मध्ये, उदाहरणार्थ ग्रुप सी मध्ये दोन ज्या जागा आहेत ज्याच्यामध्ये लिपिक टंकलेखन आणि दुसरं म्हणजे tax assistant, ह्या दोन पदांसाठी तुमच्याकडे टंकलेखनाचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. पण सध्या जर हे सर्टिफिकेट नसेल तर घाबरू नका. जर तुम्ही आता एक्झाम देणार असाल तर तुम्ही प्रिलियमसाठी काय आहात रे, पात्र आहात.
त्यानंतर लक्षात घ्या, विविध नमुन्यातील अनुभव प्रमाणपत्र, जर तुम्हाला अनुभव असेल कामाचा तर ते तुमच्याकडे प्रमाणपत्र लागणार आहे. जर अनुभव असेल तर ते प्रमाणपत्र तुमच्याकडे लागणार आहे. एकूण एकोणीस डॉक्युमेंट पैकी तुम्हाला जेवढे डॉक्युमेंट गरजेचे आहेत ते तुम्हाला लागणारच आहेत. कॉमनली सगळ्यांना गरजेचे डॉक्युमेंट काय आहेत तर S S C certificate, degree certificate, non creamy layer ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलाय, जे कॉमन कॉमन सर्टिफिकेट आहेत, वयाचा पुरावा हा सगळ्यांसाठी असणार आहे. कॉमन कॉमन सर्टिफिकेट ही सगळ्यांसाठी आहेत. काही सर्टिफिकेट त्यात संबंधित त्या त्या घटकासाठी लागणार आहेत, संबंधित त्या त्या घटकासाठी ती सर्टिफिकेट लागणार आहे. दुसरं महत्वाचं, ग्रुप सी मध्ये येते एक पोस्ट कर सहाय्यक, दुसरी येते लिपिक टंकलेखक. व्हेरी I am P, बऱ्याच जणांचा गोंधळ आहे तो लक्षात घ्या, बऱ्याच जणांचा गोंधळ आहे तो गोंधळ इथं दूर करतो. बघा, मराठी टंकलेखनाचा वेग कर सहाय्यकसाठी मराठी तीस पाहिजे आणि इंग्रजी चाळीस पाहिजे. आणि म्हणलंय म्हणजे तुम्हाला जर tax assistant व्हायचंय तर तुमच्याकडे दोन्ही सर्टिफिकेट पाहिजेत, त्याच्यामध्ये मराठी तुमच्याकडे तीस पाहिजे आणि म्हटलंय म्हणल्यामुळे इंग्रजी तुमच्याकडे चाळीस पाहिजे. हे दोन्हीची गरज आहे, या दोन्हीची गरज आहे. आलं लक्षात? या दोन्हीची गरज आहे, मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस या दोघांचीही तुम्हाला गरज आहे, या दोघांची तुम्हाला काय आहे, गरज आहे. कळालं? दोन्हीही पाहिजे tax assistant. जर तुम्हाला tax assistant या पदाला फॉर्म भरायचा आहे तर मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस हे दोनही सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. पण असे काही लोक आहेत जे मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस याचा क्लास करता आहेत आणि ज्यांची एक्झाम नजीकच्या काळात होणार आहे मेन्सचा रिझल्ट लागण्याच्या आधी, असे लोक सुद्धा याला अपेअर आहेत. जरी आता सर्टिफिकेट नसलं तरी प्रिलियम पर्यंत तुम्ही याला अपियर आहात, प्रिलियम पर्यंत तुम्ही याला अपियर आहात. दुसरा महत्वाचा जो क्लार्क ही जी पोस्ट आहे, क्लार्क ही जी पोस्ट आहे या क्लार्क साठी काय आहे, मराठी टंकलेखनाचा वेग किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा एकतर तुमचं मराठी झालेलं पाहिजे तीस किंवा किंवा तुम्हाला इंग्रजी टंकलेखनाचा वेग किंवा इंग्रजी टंकलेखनाचा वेग किती पाहिजे चाळीस, किंवा म्हणजे दोन्हीपैकी जरी एक झाला असेल तरी सुद्धा तुम्ही क्लार्कला फॉर्म भरू शकता. कळालं? tax assistant तुमच्याकडे दोनही सर्टिफिकेट पाहिजेत, मराठी तीस पाहिजे, इंग्रजी चाळीस दोन्हीही पाहिजेत. पण तुम्हाला क्लार्क साठी फॉर्म भरायचा आहे तर फक्त तुमचं मराठी तीस झालंय तुम्ही फॉर्म भरू शकता, फक्त तुमचं इंग्रजी चाळीस झालंय तुम्ही फॉर्म भरू शकता. लक्षात? किंवा याचा अर्थ दोन्हीपैकी एक, म्हणजे या दोन्हीपैकी एक जरी सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही ग्रुप सीच्या क्लार्क या पदासाठी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ग्रुप सीच्या क्लार्क या पदासाठी तुम्ही काय करू शकता रे, फॉर्म जो आहे तो भरू शकता. ह्या दोघातला फरक कळाला का? जर कर सहाय्यक करायचंय तर मराठी आणि इंग्रजी हे दोनही सर्टिफिकेट पाहिजे, पण तुम्हाला फक्त क्लार्क करायचंय तर दोघांपैकी एक किंवा दोनही असली तरी बेस्टच आहे.
कळालं? दोघांपैकी एक किंवा दोन्हीच्या दोन्ही, कळालं? दोन्ही चालतील किंवा दोघांपैकी एक. काही जणांकडे फक्त मराठी तीस असेल, इंग्रजी नसेल तर त्यांना क्लार्कसाठी फॉर्म भरता येतो. काही जणांकडे इंग्रजी चाळीस असेल, मराठी नसेल, त्यांना फॉर्म भरता येतो. फक्त जेव्हा तुमची टेस्ट असते टायपिंगची तर तुम्हाला मराठी तीस असेल तर तुम्हाला मराठीची टायपिंग देता येईल, इंग्रजी चाळीस असेल तर तुम्हाला इंग्रजीची चाळीसचं टायपिंग देता येईल. टेस्टच्या टायमिंगला मात्र मराठीचं सर्टिफिकेट असेल तर मराठी टायपिंग करता येईल, इंग्रजीचं सर्टिफिकेट असेल तर इंग्रजीमध्ये तुम्हाला टायपिंग करता येईल. मग कर सहाय्यकला दोनही सर्टिफिकेट, क्लार्कला दोन पैकी एक सर्टिफिकेट, क्लार्कला दोन्हीपैकी एक सर्टिफिकेट. हा, फॉर्म भरताना सर्टिफिकेट लागतं का? जर सर्टिफिकेट असेल तर लागतं, चालतं, त्याचे नंबर टाकायचे लागतात. पण जर तुम्ही अपियर असाल आणि सर्टिफिकेट नंतर मिळणार असेल तरी चालतं, पण मेनच्या टायमिंगला सर्टिफिकेट लागतंच, फॉर्म मध्ये ते मेन्शन करावं लागतं तुमचा क्रमांक वगैरे. मेनच्या टायमिंगला तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. प्रिलियमला सर्टिफिकेट नसलं तरी चालतंय. प्रिलियमला तुम्ही अपियर म्हणून या दोघंही ठिकाणी फॉर्म भरू शकता. लक्षात? पण तुम्ही एक्झामला अपियर असला पाहिजे, तुम्ही फॉर्म भरला पाहिजे, तुमची नजीकच्या काळात दोन तीन महिन्यात एक्झाम होणारी असली पाहिजे. नाही तर फॉर्मच नाही भरला टायपिंगचा पण आणि चला प्रिलियम देऊन म्हणून अपियर केलंय तर तसं करू नका, तसं करू नका. तुम्ही खरंच एक्झाम देणार असाल, खरंच तुम्हाला एक्झाम द्यायची आहे आता आणि tax assistant साठी तुम्ही टायपिंगचा क्लास लावलेला आहे आणि तुमची नजीकच्या काळात एक्झाम होणार आहे तर तुम्ही प्रिलियमला अपियर म्हणून फॉर्म भरू शकता. प्रिलियमला अपियर म्हणून तुम्ही फॉर्म भरू शकता. समजलं असेल? मी खूप डिटेल्स मध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला बोललेलो आहे. हा सर, मराठी लँग्वेज नव्हती तर हा चला बघा, चला बघा पुढे. हा बघा, येणाऱ्या पण दोन हजार पंचवीसचा बरेच जण विचारतात ऍडव्हर्टाइजमेंट. येणाऱ्या कंबाईन दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपल्याकडे प्री असेल, मेन्स असेल किंवा मुलाखत या तिन्ही टप्प्याची तयारी करून घेतली जाते. ग्रुप बी असेल, ग्रुप सी असेल किंवा ए एम व्ही I असेल, याची ऑनलाईन प्लस ऑफलाईन बॅच असे हायब्रिड स्वरूपात तुमची तयारी करून घेतली जाते. ही स्पेशल बॅच आहे सात महिन्याची आणि बॅच सुरू झालेली आहे चोवीस सप तेवीस सप्टेंबरला बॅच सुरू झालेली आहे. सुरुवातीला बॅच मध्ये तुमची बेसिक तयारी करून घेतली जाते स्टेट बोर्डच्या अनुषंगाने. स्टेट बोर्डच्या अनुषंगाने तुमची बेसिक तयारी करून घेतली जाते. सध्या स्टेट बोर्डच्या अनुषंगाने बेसिक तयारी चालू आहे. जरी आज तारीख आठ ऑक्टोबर जरी असेल तरी सध्या बेसिक तयारी चालू आहे. मेन्स कोर्स कोर्स अजून चालू झालेला नाहीये. जर तुम्हाला याला ऍडमिशन घ्यायचं असेल मात्र दोन हजार पंचवीसच्या तयारीच्या अनुषंगाने, दोन हजार पंचवीसच्या तयारीच्या अनुषंगाने प्री असेल, मेन्स असेल किंवा मुलाखत, जिथं PSI हे पद आहे त्या PSI ह्या पदाला काय आहे रे, मुलाखत आहे. PSI ह्या पदाला काय आहे, मुलाखत आहे. तर याच्या अनुषंगाने जर तुम्हाला तयारी करायची असेल तर आमची ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करू शकता. ऑनलाईन ज्याला शक्य आहे त्यांनी ऑनलाईन आणि ज्यांना पुण्यात येऊन ऑफलाईन करणं शक्य आहे त्यांनी ऑफलाईन तुम्ही बॅच करू शकता. ह्या बॅचसाठी जर तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल किंवा काही माहिती पाहिजे असेल तर nine one five eight four seven nine one nine one या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. Nine one five eight four seven nine one nine one या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर सर्वात लक्षात घ्या की तुम्ही जे जे काही सिलेक्टेड लोक झालेले आहेत त्यांच्या त्यांच्या जर तोंडी ऐकला असेल तर तो म्हणजे सर्वात महत्वाचं काय रे, प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा सेट. आपला हा प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा सेट ग्रुप बी ग्रुप सीच्या अनुषंगाने तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला विथ एक्सप्लेनेशन प्रत्येक घटक सातीच्या साती घटक, मग तुमचं गणित असो, बुद्धिमत्ता असो, सायन्स असो, इकॉनॉमिक्स असो, इतिहास असो, भूगोल असो, चालू घडामोडी असो, हे प्रत्येक प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन विथ एक्सप्लेनेशन करून दिलेले आहेत, जेणेकरून तुमचा अजून अभ्यास व्हावा असं आपलं पीवायक्यूचं बुक आहे. हे बुक फक्त आम्ही विद्यार्थ्यांना तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहोत, कळालं? आणि हे बुक तुम्हाला घरपोच सुद्धा मिळेल. आपलं जे the infinity अकॅडमीचं जे ऍप आहे, the infinity अकॅडमीचं जे ऍप आहे, त्या the infinity अकॅडमीच्या ऍपवर हे पुस्तक तुम्हाला घरपोच सुद्धा मिळेल. या पुस्तकाबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर nine zero double two nine eight three two one two या नंबरला कॉल करा. Nine zero double two nine eight three two one two या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. पुढे त्यानंतर बघा, आपली जी एक्झाम होणार होती ती जून मध्ये होणार होती आणि बरेच प्रश्न करंट अफेअरच्या अनुषंगाने विचारले तर सध्या वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न येतात. तर आपला चालू घडामोडी वन लाईनरचा दोन हजार तेवीस चोवीसचं वार्षिक आढावा असणारं पुस्तक आम्ही फक्त दहा रुपयात देत आहोत. हे पुस्तक तुम्हाला कुठे मिळेल? The infinity अकॅडमीचा जे ऍप आहे, the infinity अकॅडमीचा ऍप आहे, ह्या ऍपवर जाऊन हे वन लाईनर स्वरूपाचं मागील वर्षी वार्षिक जे आपल्याला वाचायला लागणार आहे, कारण का आता mpsc मध्ये करंट जे विचारतात ते दीड एक ते दीड वर्षापर्यंतचं करंट तुम्हाला विचारलं जातं, तर त्या अनुषंगाने वन लाईनर स्वरूपाचं आपण हे पुस्तक दहा रुपयात तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. हे पुस्तक तुम्हाला the infinity अकॅडमीचं जे आपलं ऍप आहे त्या ऍपवर काय आहे, उपलब्ध आहे, तिथून तुम्ही हे काय करू शकता, परचेस करू शकता. चला, त्याचबरोबर आपल्या विविध नोट्स आहेत, ज्याच्यामध्ये भूगोलाची नोट्स आहे, इतिहासाची नोट्स आहे, राज्यशास्त्राची नोट्स आहे, अर्थशास्त्र आहे, सामान्य विज्ञान आहे, पर्यावरण आहे, इंग्रजी आहे. अभ्यास करताना एकदा क्लास झाला, एकदा मेन पुस्तकं वाचले की गरज पडते नोटची, आणि एक्झामच्या दृष्टीने अशा दर्जेदार टेस्ट ज्या आहेत त्या आम्ही, दर्जेदार असे बुक्स आहेत ते आम्ही बनवलेले आहेत. ह्या बुक्स मधून आगामी काळातली तुमची प्री असेल, मेन्स असेल, याच्यासाठी तुम्हाला नक्कीच हे बुक जे आहेत ते मार्गदर्शन ठरतील. तर आमचे हे बुक्स आहेत, गट ब आणि गट क च्या अनुषंगाने हे बुक्स आम्ही पहिल्या तीनशे विद्यार्थ्यांसाठी पंचेचाळीस टक्के डिस्काउंटने देत आहोत. हे सुद्धा तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाईल. कळालं? हे सुद्धा तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाईल. याची एम आर पी आहे बाराशे नव्याण्णव आणि डिस्काउंट मध्ये आपण फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. सहाशे नव्याण्णव मध्ये हे तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. हे बुक सुद्धा आपलं जे the infinity अकॅडमीचं जे आहे किंवा ऑर्डरची ऑनलाईन तुम्ही ह्या लिंकवर करू शकता, W W W dot the infinity academy dot in या लिंकवर जरी गेला तरी तुम्हाला ते मिळेल. W W W dot the infinity academy dot in या लिंकवर जरी गेला तरी तुम्हाला सुद्धा हे बुक परचेस करता येईल. चल, आणि काही तुम्हाला जर अडचण असेल तर nine one five eight four seven nine one nine one या नंबरला कॉल करा. बघा, सध्या दिवाळीचं चालू आहे, दिवाळी येणार आहे, दसरा चालू आहे, नवरात्री आहे आणि याच्या अनुषंगाने आता एक्झामला एकतर खूप सारा लेट झालेला आहे आणि ह्या सणांच्या बरोबर आपले दिवस अजून वाया जाऊ नयेत. आता एक्झाम तर होणार आहे, ॲड तर येणार आहे, कालावधी कमी राहिलेला आहे आणि दिवस जर बघितलं तर हाताच्या बोटावर एवढे मोजणारे दिवस असतात. सिलेबस खूप मोठा आहे, तर उत्तम प्रकारे तयारी करा. आम्ही तुमच्या बरोबर आहेच. काही अडचण वाटली तर नक्की या नंबरला तुम्ही संपर्क करा. जर अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला येणाऱ्या कंबाईन एक्झामच्या अनुषंगाने माहिती पाहिजे असेल तर आमचं चॅनल आहे the infinity अकॅडमीचं, ज्याच्यावर तुम्ही आता लाईव्ह पाहतात, ते जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.